माझ्या वडिलांचा खून झाला, अठरा वर्ष खटला सुरू आहे, पण देशमुख कुटुंबाच्या न्यायासाठी केस फास्ट ट्रॅकवर चालवा, मग ओमराजे निंबाळकर कडाडले. देशमुख कुटुंबाला न्याय द्यायचा असेल तर हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जावा. वर्ष दोन वर्षात त्याचा निकाल लावून आरोपींना फासावर चढवावे अशी मागणी खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केली. तर जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत संपूर्ण धाराशिवकर तुमच्या कुटुंबाच्या मागे उभे आहे असं वचन त्यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना दिले. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ धाराशिवमध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या सभेतून ते बोलत होते. ओमराजे निंबाळकर म्हणाले की संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोन तरुणांच्या महाराष्ट्रात हत्या झाल्या आणि याच्या निषेधार्थ आणि या कुटुंबांना न्याय मिळवण्याच्या उद्देशाने आक्रोश मोर्चा आज धाराशिवमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. ही घटना घडल्यानंतर मी संतोष देशमुखांच्या घरी जाऊन कुटुंबियांची भेट घेतली. दीदी आणि तिच्या लहान भावाला मी बघितलं, मला स्वतःची आठवण झाली. आपण आज न्याय मागण्यासाठी येत आहोत, पण आपण स्वतः माणसं आहोत. आपल्यालाही मुलगी मुलगा आहे, त्यांच्यासाठी आपण जगत असतो. त्यांचं भविष्य चांगलं व्हावं म्हणून आपण जगत असतो. मुलीला वडिलांचा आधार असतो. नुसते वडील आहेत म्हटलं तरी शंभर हत्तीचं बळ त्या लेकराच्या हातात असतं. वडिलांना वाटतं की मी माझ्या मुलाचा सांभाळ करेन, त्याला मोठं करेन. ज्या क्षणाला संतोष देशमुख यांना जीवघेणी मारहाण होत होती त्यावेळेस त्या माणसाचा जीव जात होता, तेव्हा त्याच्या मनाला काय वेदना झाल्या असतील. माझ्या पाठीमागे माझ्या लेकरांचं रक्षण कोण करेल असा विचार त्यांच्या मनात आला नसेल का? ज्या पद्धतीनं त्यांची हत्या झाली हे बघितल्यानंतर माणूस म्हणून या गोष्टीचा राग येतो का नाही, या गोष्टीची चीड येते की नाही, असा सवाल उपस्थित करीत त्यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे.
मी संतोष देशमुखांच्या घरी ज्यावेळेस घटना झाल्याच्या नंतर गेलो, भेटलो, मी बघितलं एक ही ताई आणि तिचा लहान भाऊ. मला माझी स्वतःची आठवण झाली. सोपं नसतंही. आपल्यासाठी आपण आज न्याय मागण्यासाठी येतोय, त्यांना न्याय मिळावा म्हणतोय, पण आपण स्वतः माणसं आहेत, आपल्याला मुलं आहेत, आपल्याला मुलगी आहे, आपल्याला मुलगा आहे, त्यांच्यासाठी आपण जगत असतो. त्यांचं भविष्य चांगलं व्हावं म्हणून आपण जगत असतो. त्या मुलीला, त्या मुलाला वडिलाचा आधार असतो. नुसतं वडील आहेत म्हटलं तरी त्याचं शंभर हातीचं बळ त्या लेकराच्या अंगात असतंय. त्या वडिलाला वाटत असतंय की मी माझ्या मुलाचा सांभाळ करीन, मोठं करीन. ज्या क्षणाला त्यांना अक्षरशः जीवघेणी मारहाण होत होती, ज्यावेळेस त्या माणसाचा जीव जात होता, तेव्हा त्यांच्या मनाला काय वेदना झाल्या असत्या. आला नसेल का विचार माझ्या लेकराकडे कोण बघेल म्हणून?
माझ्या पाठीमागं कोण त्यांचं रक्षण करील, माझ्या पाठीमागं कोण त्यांना शिकवल? आणि मला विचारायचंय की आज आपलं लेकरू नुसतं पायरीहून जर पडलं तर आपलं काळीज चिरतंय. मला सांगा, ह्या दोन लेकरांना त्यांचे वडील आज त्यांच्या सोबत नाहीत आणि ज्या पद्धतीनं त्यांची हत्या झाली हे बघितल्याच्या नंतर माणूस म्हणून जगणाऱ्या माणसाला ह्या गोष्टीचा राग येतोय का नाही हो? ह्या गोष्टीची चीड येते का नाही? ह्या गोष्टीचा संताप येतो का नाही? आज अशा पद्धतीच्या वृत्तीला, अशा पद्धतीच्या लोकांना मला वाटतंय तातडीनं कठोरातली कठोर शिक्षा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. त्यांना फाशीपेक्षा दुसरी शिक्षा कुठली असूच शकत नाही. अशी माणसं त्या ठिकाणी ह्या माणसाच्या समाज व्यवस्थेत राहायला, जगायला लायक नाहीत. मला वाटतंय त्यांना तातडीनं त्या ठिकाणी फासकावर फासावर लटकवण्याचं काम हे सरकारचं आहे. आज सोमनाथ सूर्यवंशीचं सुद्धा आपण बघितलं असेल, रामलिंग मुदगड निलंगा तालुक्यात मूळचे रहिवासी आहे ती. पोट भरण्यासाठी हा माणूस त्या ठिकाणी परभणीला गेले. जिथं जाईल तिथं दगड फोडायचे, काम करायचं, कष्ट करायचं आणि हे कष्ट केल्याच्या नंतर शिक्षण घ्यायचं. बांधवानो, कायद्याच्या शिक्षणाचं पदव्युत्तर शिक्षण हा मुलगा त्या ठिकाणी घेत होता. साधी एनसीची केस सुद्धा ह्या मुलावर दाखल नाही सोमनाथ सूर्यवंशीवर. असं असताना परभणीत दंगल होते आणि त्या दंगलीमध्ये आरोपी हुडकण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन केलं जातंय आणि ह्या निरपराध मुलाला त्या ठिकाणी उचललं जातंय. ते सांगतंय माझी परीक्षा आहे उद्या, मला जाऊ द्या, मी परीक्षा झाल्यावर येतो तुमच्याकडं. बांधवानो, त्याला त्या ठिकाणी पोलीस कोठडीत नेलं झालं नेलं जातंय आणि तिथं त्याचा मृत्यू होतोय, तिथं त्याची हत्या होती. मला वाटतं ह्या आणि ती हत्या झाल्यानंतर अजून एक साधा एफ I R सुद्धा कुणावर दाखल होत नसेल तर नेमकं न्याय मागायचा कुणाकडं? या दोन घटना आहेत आणि या दोन्ही घटनेतले जे कोणी दोषी असतील त्यांनी जोपर्यंत गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी ही फार मोठी आहे. आज न्यायाच्या बाबतीत बोलत असताना अण्णा, माझी विनंती आहे, माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की तीन जून दोन हजार सहाला माझ्या वडिलांची कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांची हत्या झाली. आज जवळपास चार, दहा, चौदा आणि ही चार, अठरा वर्ष संपलेत. अठरा वर्ष संपलेत. अजून अण्णा प्रकरण ट्रायल कोर्टातच आहे, अजून ट्रायल कोर्टात आहे. माझी आपल्याला विनंती आहे की खरंच ह्या कुटुंबाला आणि ह्या वृत्तीला जर त्या ठिकाणी धडा शिकवायचा असेल, या कुटुंबाला न्याय द्यायचा असेल तर माझी विनंती आहे अण्णा की फास्ट ट्रॅक कोर्टाकडे हा खटला त्या ठिकाणी चालवला जावा आणि वर्ष दोन वर्षात त्याचा निकाल लावून त्या ठिकाणी आरोपींना फासावर चढवायची कारवाई त्या ठिकाणी व्हावी यांना.
Bureau report, S B N Marathi, Dharashiv.